मावळमध्ये कसं कसं तर इकडून यांचा जोर, तिकडून त्यांचं वारं, घाटावर यांची ताकद आणि घाटाखाली यांचा फोर्स, जितके प्रश्न तितके उत्तर. पण बारणे विरुद्ध वाघेरे, शिंदे विरुद्ध ठाकरे असा मावळमधला यंदाचा सामना. आता हा सामना हाय व्होल्टेज झाला कारण दोन्ही बाजूंनी सभांचा धडाका लागला, दोन्ही बाजूंनी रोड शो झाले, विकासाचा मुद्दा गाजला, आरोप प्रत्यारोप रंगले आणि दरवेळीप्रमाणे यंदाही मावळची निवडणूक पाहुण्या रावळ्यांवर आणि गावकी भावकीवर आली. पण मावळमध्ये ग्राउंडचं वातावरण काय म्हणतंय, प्रचार नेमका कुणी गाजवलाय, थोडक्यात मावळमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Maval Lok Sabha मतदारसंघाची ओळख ही उमेदवारांना, लोकप्रतिनिधींना आणि नेत्यांना दमवणारा मतदारसंघ अशी आहे. कारण पुणे जिल्ह्यातले घाटावरचे मावळ, चिंचवड आणि पिंपरी हे विधानसभा मतदारसंघ आणि रायगड जिल्ह्यातले घाटाखालचे कर्जत, पनवेल आणि उरण हे तीन विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभेत येतात. दोन हजार नऊ पासून या मतदारसंघावर शिवसेनेचा होल्ड आहे, पण त्याला आतापर्यंतचं आव्हान होतं ते राष्ट्रवादी काँग्रेसचं, विशेषतः अजित पवारांनी एक हाती होल्ड बसवलेल्या राष्ट्रवादीचं. पण आता शिवसेना प्लस राष्ट्रवादी हे डबल इंजिन महायुतीचे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार shrirang barne यांच्या मागं आहे, तर राष्ट्रवादीतून ठाकरे गटात आलेले महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार Sanjog Waghere यांचा डाव सहानुभूती आणि नवा चेहरा यावर असणार आहे. त्यामुळं मावळमध्ये कसं कसं हे पाहताना आधी उमेदवारांचं कसं कसं ते पाहूयात. सगळ्यात आधी बोलूयात shrirang barne यांच्याबद्दल. सलग दोन टर्म खासदार असलेल्या बारणेंची जमेची बाजू सांगायची झाली तर विकास कामं. खासदार झाल्यापासून मागच्या दहा वर्षात बारणे यांनी पुणे लोणावळा रेल्वे चौपदरीकरण, पनवेल उरण आठ पदरी महामार्ग, मेट्रो मार्गाचा विस्तार यासाठी पाठपुरावा केल्याचं सांगितलं जातं. घाटाखालच्या मतदारसंघांमध्ये त्यांनी चांगली कामं करत आपला कनेक्ट वाढवला आहे. पिंपरी चिंचवड शहर हा shrirang barne यांचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळं तिथं त्यांचा चांगला संपर्क आहेच. पण घाटाखालच्या मतदारसंघांमध्ये झालेल्या कामांमुळे त्यांनी तिथेही प्रभाव वाढवला आहे असं बोललं जातंय. खासदार म्हणून असलेला जनसंपर्क आणि प्रत्येक वेळी विरोधात असणारे राष्ट्रवादी आता सोबत असणं ही गोष्ट बारणेंच्या पथ्यावर पडणारी आहे. सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असल्यानं ग्राउंडवरची यंत्रणा हा बारणेंसाठी मोठा प्लस पॉइंट आहे. घाटावर त्यांना वैयक्तिक ताकदीला अजित पवारांचा फोर्स जोडून घेता आला आहे, तर घाटाखाली त्यांची भिस्त भाजपच्या ग्राउंडवरच्या ताकदीवर असेल. सुरुवातीला बारणेंसाठी महायुतीचे सगळे नेते काम करतील का अशी शंका विचारण्यात येत होती. मात्र एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी इथं वैयक्तिक लक्ष घातलं. अंतर्गत वाद सुरुवातीच्या टप्प्यातच मिटवण्याचे प्रयत्न झाले असं सांगण्यात आलं. विशेष म्हणजे Sanjog Waghere हे अजित पवारांचे जुने सहकारी आणि बारणे यांनी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचा मागच्या इलेक्शनला पराभव केलेला.
या गोष्टीमुळं चर्चांना उधाण आलं होतं. पण अजित पवारांनी थेट स्टेजवरून जाहीरपणे दिलेलं स्पष्टीकरण आणि स्वतः दाखवलेली सक्रियता यामुळे राष्ट्रवादीचा सगळा फोर्स बारणेंच्या मागं उभा राहिला. शहरी भागात फडणवीसांनी लक्ष दिलं, त्यामुळे बारणेंची ग्राउंडवरची फिल्डिंग बसली. प्रश्न उरला तो सहानुभूतीचा आणि अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा टॅकल करण्याचा. आता बोलूयात Sanjog Waghere यांच्याबद्दल. ठाकरे गटाच्या पहिल्याच यादीत वाघेरेंचं नाव जाहीर झाल्यामुळं त्यांनी प्रचारात चांगली आघाडी घेतली. पिंपरी चिंचवड मावळमध्ये नात्यागोत्यांचा आधार, जुन्या पक्षातल्या सहकाऱ्यांची मदत घेत प्रचार सुरू केला. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर असल्यामुळं या भागात त्यांचा चांगला जनसंपर्कही आहे. खरं तर Sanjog Waghere हे दोन हजार चौदा पासून मावळमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण मागच्या दोन्ही वेळेस त्यांना तिकिटानं हुलकावणी दिली. यंदाही जागा वाटपात ही जागा शिंदे गटाकडेच राहील याचा अंदाज घेऊन वाघेरे यांनी अजित पवार गटातून ठाकरे गटात प्रवेश केला असं सांगण्यात आलं. त्यामुळेच बारणे शिंदेसोबत थांबल्याचा मुद्दा त्यांना फार आक्रमकपणे मांडता येत नाही अशी चर्चा आहे. महापौर म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये केलेलं काम हा मुद्दा त्यांना प्लसमध्ये नेणार आहे, पण समोर स्वतः अजित पवारच असल्यानं ही श्रेयवादाची लढाई इक्वलवर येते. Sanjog Waghere यांच्या समोरचं आव्हान म्हणजे घाटाखालच्या परिसरात त्यांची वैयक्तिक अशी ताकद नाही. मशाल हे नवीन चिन्ह गावखेड्यांमध्ये किती प्रमाणात पोचतं हे सुद्धा त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. त्यात फक्त पिंपरी चिंचवडचे नेते म्हणून मर्यादित असलेली इमेज आणि मतदारसंघात नसलेला महाविकास आघाडीचा एकही आमदार या गोष्टी वाघेरेंना बॅकफुटवर नेऊ शकतात असं मत स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. आता बघूयात प्रचाराचं आणि समीकरणांचं कसं कसं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्थानिक विरुद्ध बाहेरचे हा प्रचाराचा मुख्य मुद्दा होता, पण यंदा बारणे आणि वाघेरे हे दोन्ही उमेदवार स्थानिक आहेत. त्यामुळं घाटावरच्या पिंपरी चिंचवड आणि मावळ या मतदारसंघातल्या मतांमध्ये विभाजन होणार हे नक्की. आता हे विभाजन जातीवर होणार नाही, पक्षावर होणार नाही, हे होणार पाहुण्या रावळ्यांच्या गणितावर. या तिन्ही मतदारसंघात दोन्ही उमेदवारांची नातीगोती मोठ्या प्रमाणात आहेत. समोरच्या उमेदवाराचे नातेवाईक आपलंच काम करतात असा दोन्ही उमेदवारांचा दावा आहे. मागच्या वेळी पार्थ पवारांच्या विरुद्ध एक गठ्ठा मिळालेली ही मतं बारणेंकडे यावेळी एक हाती जाणार नसली तरी चिंचवडमध्ये जगताप गट, मावळमध्ये सुनील शेळकेंचा गट आणि पिंपरीमध्ये स्वतः बारणेंचे पाहुणे असं प्लसमध्ये नेणारं गणित बसवण्याचा बारणे यांचा प्रयत्न असेल. तर वाघेरेंना जास्तीत जास्त पिंपरी आणि चिंचवड या मतदारसंघांवर अवलंबून राहावं लागेल. आता चिंचवड हा सर्वाधिक मतदार असलेला विधानसभा मतदारसंघ आहे. इथं विभाजन अटळ असलं तर मावळचं बळ बारणेंच्या पाठीशी उभं राहायला हवं यावर त्यांची भिस्त असेल. म्हणूनच घाटावरचं गणित कितीही बरोबर सुटतंय असं म्हणलं तरी डाव सुनील शेळकेंच्या मावळमध्ये ठरत असतोय.
आता जाऊ घाटाखाली. पनवेल, उरण आणि कर्जत इथं सगळ्यात जास्त जोर शिवसेनेचा. याच फोर्समुळे राष्ट्रवादीला ताकद असूनही मावळची लोकसभा जिंकता येत नव्हती. पण आता सेनेतल्या फुटीमुळे ही ताकद विभागली गेली. घाटाखाली यावेळी सगळ्यात जास्त जोर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी लावला. त्यांनी सभा घेतल्या, रॅलीत झाल्या, कोकणपट्टा पूर्ण ताब्यात घ्यायचा ठाकरेंचा प्रयत्न यातून दिसून आला. ग्राउंडवरचा शिवसैनिक ठाकरेंकडे आहे अशी ही चर्चा रंगली. पण घाटाखाली यंत्रणा आहे ती भाजपची. भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर बारणेंसाठी चांगल्या पद्धतीनं सक्रिय आहेत. पनवेलमधून लीड द्यायचं टार्गेट स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेऊन दिला आहे. त्यामुळं पनवेलचा शहरी मतदार जोडून घेणं बारणेंना जमलं तर पिंपरीतला वाघेरेंचा जोर ते कमी करू शकतात. बाकी घाटाखाली ग्रामीण भागात ठाकरेंप्रती आणि घाटावर शरद पवारांप्रती असलेली सहानुभूती हा वाघेरे यांच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा आहे. तर बारणे यांनी आपली प्रचाराची लाईन विकासावर ठेवली आहे. त्यामुळं घाटावरच्या शहरी मतदारांमध्ये विकासाचा मुद्दा, घाटाखाली ठाकरेंची सहानुभूती आणि भाजपची यंत्रणा यावर खेळ ठरणार आहे. वाघेरे यांच्यासाठी ठाकरे पिता पुत्रांसोबतच पृथ्वीराज चव्हाण, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांनीही सभा घेतल्या. शरद पवार यांनीही मतदारसंघात आपली जुनी पॉकेट्स ऍक्टिव्ह करत लक्ष घातलं. महाविकास आघाडीची दुसरी फळी घाटाखाली चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह झाली. पण इथे महत्वाचा प्रश्न उभा राहतो तो शेकापचा. शेकापचे नेते मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये गेल्याने घाटाखालून सेनेला शेकापचं बळ किती मिळणार यावरही वाघेरेंचे बरेच विषय ठरतील. महायुतीकडून देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांच्याही सभा झाल्या. एकनाथ शिंदे यांनी शेवटच्या दिवशी रोड शो करत शक्ती प्रदर्शन केलं, तर फडणवीसांनी आणि अजित पवारांनी शहरी भाग टॅप केले. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीच्या दुसऱ्या फळीनं प्रचंड जोर लावला, विशेषतः घाटाखाली देवेंद्र फडणवीसांमुळे आणि घाटावर स्वतः अजित पवारच मैदानात उतरल्यामुळे. याला जोड मिळाली ती नरेंद्र मोदींच्या पुण्यात झालेल्या सभेची. वाघेरे यांचा जोर सहानुभूती आणि पक्षफूट या मुद्द्यांवर राहिला, तर बारणेंनी दहा वर्षातली कामं, मोदी फॅक्टर आणि मोदींच्या सभेनं शहरी भागाला मिळालेला बूस्टर यावरच भर दिला. अर्थात विकास कामांवरून आरोप प्रत्यारोपही गाजले. त्यामुळं सहानुभूतीला विकासाचं आणि मतविभाजनाला डबल इंजिनचं उत्तर कसं बसतंय यावर मावळचं गणित ठरतंय. तुम्हाला काय वाटतं, मावळमध्ये कसं कसं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.